तर उपराजधानी Nagpur मध्ये दुचाकीवर अश्लील चाळे करतानाचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. नुकताच कारमध्ये अश्लील चाळे करणारा व्हिडिओ समोर आला होता, त्यानंतर हा व्हिडिओ समोर आलेला आहे. यात दिसणारा हर्ष उर्फ बिल्ली कहर हा कुख्यात गुंड आहे. तो दुचाकीच्या पेट्रोल टँकवर बसून प्रेयसीसोबत अश्लील चाळे करताना दिसतोय. पोलिसांनी त्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासून त्याचा शोधही घेतलाय. विशेष म्हणजे तो महिनाभराआधीच एका प्रकरणात शिक्षा भोगून आला होता. या व्हिडिओनंतर पोलिसांनी प्रेयसीसह त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
मुलगा व एक मुलगी असा हा व्हिडिओ होता आणि त्याच्यामध्ये जी अश्लील कृती होती आणि वेगाने घेऊन जाण्याची गाडीवर, याबाबत आम्ही तपास केला आणि त्या मुलाला आम्ही शोधून काढलेला आहे. आणि त्या मुलाच्या विरुद्ध, त्याचं नाव आहे बिल्ली उर्फ हर्ष राजेश कहार, वय 21 वर्ष, राहणार आंबेडकर नगर, चंद्रमणी चौक, वाडी, यास आम्ही अटक केलं.